घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की जानकी आणि सुमित्रा जे आहेत ते गुरुजींकडे आलेले आहेत आणि गुरुजी सांगतात की तुझ्या भूतकाळाची सावली आणि जे अनवधानाने घडलेलं आहे त्याची शिक्षा आपल्याला भोगावीच लागते. जानकी म्हणते आपल्याला म्हणजे मला भोगावी लागेल ना, मग माझ्या पूर्ण परिवारावरती हे सगळं का येत आहे आणि नेमकं असं काय घडलेलं आहे हे आपल्याला कसं समजेल. गुरुजी तिला समजावण्याचा प्रयत्न करतात की तुला जे भूतकाळातल्या गोष्टी आहेत त्या तुला आठवाव्याच लागतील. इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला भेटायला येते आणि त्याच्यासाठी गिफ्ट घेऊन आलेली असते. मास्कमॅन म्हणतो की तू फक्त गिफ्ट द्यायला तर आलेली नसणार आहेस, त्यामुळे जे खरं कारण आहे ते सांग. पण ती म्हणते की आपण आता एकमेकांसोबत काम करतो तर एकमेकांना असे गिफ्ट देत राहिले पाहिजेत. त्यानंतर ती सांगते की तुझं आणि ते मायाचा काय संबंध आहे, कारण जिला तू डांबून ठेवलं होतं तिची एवढी का काळजी करत आहेस. मास्कमॅन म्हणतो की तुला या सगळ्यात पडायची काय गरज नाही आणि तू माझा आणि मायाचं कनेक्शन लावणं बंद कर. इकडे जानकी आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते परंतु तिला काहीच आठवत नाही. गुरुजी म्हणतात की शांतपणे तू डोक्याने विचार न करता मनाने विचार कर आणि आठवण्याचा प्रयत्न कर की अशी एखादी कुठली गोष्ट घडली होती का की ज्याचं सावट तुझ्या आजवर येऊ शकतं. पण जानकीला काहीच आठवत नाही. गुरुजी तिला वेगवेगळे मार्ग सांगतात आणि म्हणतात की आता तू फक्त डोळे बंद करून चांगल्या गोष्टी आठव, नंतर वाईट गोष्टी आठव. जानकी सगळ्या वेळी प्रयत्न करून बघते पण काहीच होत नाही. इकडे मास्कमॅन जो आहे तो ऐश्वर्याला धमकावतो आणि म्हणतो की यानंतर माझ्या आयुष्यामध्ये काय चालू आहे याबद्दल तू माहिती काढायचा प्रयत्न केलास तर मी तुला जे पैसे द्यायचे आहेत ते देणार नाही. पण ऐश्वर्या सांगते की मी तुला जेव्हा माया पडली होती तेव्हा तिला हात देताना बघितलेला आहे आणि हे तू का करत होतास हे मला जाणून घ्यायचं आहे. परंतु मास्कमॅन तिला धमकी देतो, त्यामुळे ती म्हणते ठीक आहे, तू नाही सांगणार तर नको सांगू, पण तुला असं वाटत असेल की मी याबद्दल माहिती काढणार नाही आणि तुझं आणि मायाचं कनेक्शन शोधून काढणार नाही असं तुझा गैरसमज ठेवू नकोस, कारण माझेही सोर्सेस आहेत आणि मी त्याचा वापर करून ही माहिती नक्की काढेन. मास्कमॅनला नंतर ती गिफ्ट देते आणि म्हणते भलेही तू मला गिफ्ट देत नसलास तरी हे गिफ्ट ठेव. मास्कमॅन तो गिफ्ट फेकून देतो आणि तिथून निघून जातो. ऐश्वर्याला खूप राग येतो आणि म्हणते की मी जेव्हा याचं सत्य कळेल तेव्हा बघ मी तुझा कसं करेन आणि त्यानंतर तुला पूर्णपणे उद्ध्वस्त करेन. असं म्हणून ती तिच्या घरी येते. तिचे बाबा कोणाशी तरी फोनवर बोलत असतात आणि ऐश्वर्याला आलेलं बघून तिला आवाज देऊन स्वतःच्या जवळ बोलून घेतात आणि तिला विचारतात की तू कुठे गेली होतीस. तर ती सांगते की मी मास्कमॅनला मायाबद्दल विचारायला गेली होती पण त्यानं काहीच सांगितलं नाही. तिचे वडील म्हणतात तो काहीही सांगणारच नव्हता आणि तू आता मास्कमॅनला मायाबद्दल विचारून त्याला सावध केलेला आहेस आणि आता तो काहीतरी मार्ग शोधेल. ऐश्वर्यालाही समजतं की तिने चूक केलेली आहे त्याला हे सगळं सांगून, पण ती म्हणते की मी त्याच्या पाठीमागं आपला माणूस लावलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला लवकरच काहीतरी कळेल.
इकडे माया आणि मास्कमॅन भेटतात आणि जे घडलं त्याबद्दल बोलत असतात आणि ऐश्वर्याचा माणूस गुपचूपपणे त्या दोघांचे फोटो काढून घेतो आणि ऐश्वर्याला पाठवतो. ऐश्वर्याला ते फोटो भेटताच ती तिच्या वडिलांना फोटो दाखवून म्हणते की हे बघा, त्या दोघांचे फोटो आपल्याकडे आलेले आहेत आणि आपल्या हाती सगळ्यात मोठा पुरावा लागलेला आहे, ज्याचा वापर करून आपण काहीही करू शकतो. इकडे सौमित्र, ऋषिकेश आणि अवंतिकांना एक माणूस भेटलेला असतो जो लोन द्यायला तयार असतो, पण एकही दिवस उशीर झाला तर तो त्याच्या डबल घेणार असतो. अवंतिका आणि सौमित्र ते लोन घेण्यासाठी सांगत असतात, पण ऋषिकेश म्हणतात की बिझनेसमध्ये जर काही नुकसान झालं तर आपण पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ आणि आपण आपल्याच गळ्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवलेला असेल. त्यामुळे आपण आणखीन त्या माणसाकडनं थोडासा वेळ काढून घेऊयात आणि आपण आणखीन दुसरे ऑप्शन्स पण ट्राय करूयात. आपण मनापासून प्रयत्न करतोय तर आपल्याला यश नक्कीच मिळेल आणि आपल्याला कुठून ना कुठून मदत नक्कीच मिळेल. त्यामुळे आपण थोडासा धीर धरायला हवा. तोपर्यंत मी जानकीला फोन करून या सगळ्याबद्दल सांगतो, पण जानकी फोन उचलत नाही. यावरनं ऋषिकेशला समजतं की ती शास्त्री बुवांकडे गेली आहे. अवंतिका विचारते की हे कोण, त्यावर ऋषिकेश सांगतो की हे शास्त्री बुवा ज्यांना भूतकाळ पण समजतो आणि भविष्यही समजतो. इकडे शास्त्री बुवा खूप प्रयत्न करत असतात जानकीकडनं तिचा भूतकाळामध्ये नेमकं काय घडलेलं आहे ते काढून घेण्यासाठी, पण जानकीच्याकडनं काहीच होत नसतं. ते तिला डोळे बंद करून वेगवेगळे मार्ग सांगत असतात आणि ते पेनच्या सहाय्याने तिला ड्रॉ करायला सांगत असतात, पण तिला काहीही आठवत नसतं आणि ती संतापून जात असते आणि तिला खूप त्रास होत असतो. ते म्हणतात की असं कसं शक्य आहे की तुला तुझा भूतकाळच आठवत नाही. त्यावर ती म्हणते की गुरुजी, मला माझा भूतकाळ आठवतो, परंतु असं काही एखादी गोष्ट नाही आठवत आहे की जी वाईट असेल किंवा ज्यामुळे काहीतरी संकट मोठं उद्ध्वस्त उभं होऊ शकतं. त्यामुळे मला फक्त माझ्या नॉर्मल गोष्टीच आठवत आहेत ज्या माझ्या भूतकाळात घडलेल्या आहेत. पण शास्त्री बुवा म्हणतात की ती एखादी अशी गोष्ट आहे ती तुझ्या कुठल्या तरी मनाच्या कोपऱ्यात बसलेली आहे आणि जी सहजपणे बाहेर येत नाहीये, पण तिला आपल्याला बाहेर काढावंच लागेल. ती खूप प्रयत्न करते. सुमित्रा आई पण म्हणतात की तू शांतपणे विचार कर आणि डोक्याने न विचार करता मनाने विचार कर आणि शास्त्री बुवा जसं जसं म्हणतील तसं तसं तू कर आणि स्वतःचं डोकं तिथे कुठेही लावू नकोस. जानकी या सगळ्यासाठी तयार होते आणि ते सगळं करायला तयार होते जे शास्त्री बुवा तिला सांगतील, ज्यामुळे तिच्या जे भूतकाळ आहे त्यामध्ये जे पण घडलेलं असेल, ज्यामुळे त्यांना त्रास होणार असेल ते बाहेर येईल.
तिच्या त्या प्रयत्नांना यश येईल का यासाठी सुमित्रा आई पण खूप अस्वस्थ असतात. इकडे मायाला एका अननोन नंबरवरनं फोन येतो आणि जेव्हा ती उचलते तेव्हा समजतं की ऐश्वर्याचा फोन आहे. ती ऐश्वर्या कोण आहे हे माहीत नसल्याचा आव आणते, परंतु ऐश्वर्या सांगते की तू माझ्या घरात राहतेस आणि मीच माहिती नाही असं सांगू नकोस. आणि आता तर जो माझा वेल विशर आहे, जो मला मदत करतो, तू तर त्याच्याही कॉन्टॅक्टमध्ये आहेस हे मला माहिती आहे. माया हे सगळं लपवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की कोण मास्कमॅन, मला याबद्दल काहीच माहिती नाही, त्यामुळे तुम्ही मला उगाच काहीही बोलू नका. पण ऐश्वर्या तिला म्हणते की तू उगाच आडेवेडे घेऊ नकोस, कारण मला आता सगळंच माहिती झालेलं आहे आणि तू खोटं बोलून आता काहीही फायदा नाहीये. यावरती माया तरीही हे सगळं ॲक्सेप्ट करायला तयार नसते. मग ऐश्वर्या म्हणते की थांब, मी तुला 0 मिनिटामध्ये सगळंच आठवण करून देते. आणि तिच्या मोबाईलवरनं तिला जे त्या माणसाने पाठवलेले फोटोज असतात माया आणि मास्कमॅनचे, तिच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवते आणि मायाला म्हणते की मी तुला फोटोज पाठवलेले आहेत, तू एकदा चेक कर आणि सांग आताही तुमच्या दोघांचा काहीच कनेक्शन नाही का. यावरती मायाला सगळंच समजतं आणि म्हणते की तुम्हाला नेमकं काय हवंय ते स्पष्टपणे बोला. ऐश्वर्या म्हणते आता खरं तू बोलत आहेस, मला तुला भेटायचं आहे, मी पाठवलेल्या ॲड्रेसवरती ये. ऐश्वर्याला समजतं की माया खरंच इतके दिवस खोटं बोलत होती. इकडे जानकी आणि शास्त्रीबुवा आणखीनही प्रयत्न करत आहेत की काहीतरी हाती लागेल, तिला मकरंदबद्दल आठवेल जे तिच्या लग्नाच्या रिलेटेड काहीतरी तिच्या भूतकाळामध्ये घडलेलं आहे. पण मकरंदबद्दल जानकी पूर्णपणे विसरून गेलेली असते आणि तिला काहीही आठवत नसतं. मग शास्त्री बुवा म्हणतात की आता मी माझ्या पद्धतीने आणि वेगळाच मार्ग वापरून तुला यातनं सगळं आठवायला लावेल. आणि ते ट्रिक वापरतात की तिला एक स्पेसिफिक गोष्टींबद्दल तिला विचारायला जातील आणि मे बी त्या स्पेसिफिक गोष्टींवरनं तिला काहीतरी आठवेल, जसं की तिला आवडतं काय आवडतं काय नाही या गोष्टींवरनं. इकडे ऐश्वर्या मायाची वाट बघत असते आणि माया तिला भेटायला तिथे गार्डनमध्ये येते. मायाला आलेलं बघून ऐश्वर्याला खूप आनंद होतो आणि म्हणते की तुला अशी साधीसुधी बघून मला कधीच वाटलं नव्हतं की तू माझ्या कामी येशील आणि तू मास्कमॅनच्या सोबत असशील असं तर वाटलंच नव्हतं, पण तू तर खूप मोठी आणि पोहोचलेली निघालीस. त्यावर ती म्हणते की तुम्ही माझा पाठलाग का केलात? तर ती सांगते की सगळ्यात पहिल्यांदा मला तुझ्यावरती शंका आली जेव्हा तू पडली होतीस आणि त्याने येऊन तुला हात दिला. त्यानंतर मी तुला हॉस्पिटलमध्ये पण तुझा पाठलाग केला आणि तुला हॉस्पिटलमधनं बाहेर पडतानाही पाहिलेलं आहे.
त्यानंतर तिसरं म्हणजे आत्ता मी जे तुला फोटो पाठवलेले आहेत मास्कमॅन आणि तू गप्पा मारतानाचे, यामुळे तुमच्या दोघांचा काहीही संबंध नाहीये हे तर तू मला सांगायला जाऊ नकोस, कारण मला आता कळालेलं आहे की तू ही प्यादी आहेस आणि मला वाटत होतं की तू तर त्याची शिकार आहेस, पण तू तर वजीर निघालीस आणि त्याच्यासोबत हात मिळून दोघं मिळून हे सगळं करत आहात. त्यामुळे हा त्या मास्कमॅनच्या चेहऱ्यामागे माणूस कोण आहे हे मला जाणून घ्यायचं आहे आणि तू मला हे सांगणार आहेस. पण माया म्हणते की मला यातलं माहिती नाही. बघूयात पुढच्या भागात काय.